सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका शेतकऱ्याच्या कृत्याने मोठी खळबळ उडाली आहे. शेतकऱ्याच्या द्राक्ष बागेच्या आत जाताच मुंबई क्राईम ब्रांचचे पोलीसही अवाक झाले. दरम्यान नेमकं पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मुंबई येथील गुन्हे शाखेच्या पथकाने अतिशय गोपनीयता राखत सदरची कारवाई केली आहे. ती म्हणजे कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी येथील रहिवासी असलेल्या आणि सध्या 15 ते 17 वर्ष मुंबई येथे वास्तव्यास असलेला मुख्य संशयित हा ड्रग्ज तस्करी करत असल्याची माहिती मुंबई गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यानुसार कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी येथे इरळी, डोरली, ढालेवाडी आणि ढालगाव या चार गावच्या सीमेवर असलेल्या कारखान्यावर छापा टाकण्यात आला. द्राक्ष बागांच्या शेतातील शेडमध्ये निर्मनुष्य ठिकाणी असलेल्या ड्रग्ज तयार करण्यात येणाऱ्या कारखान्यावर छापा टाकत अड्डा उद्ध्वस्त केलाय. कारखान्यावर छापा टाकून सुमारे 245 कोटी रुपयांचे 122 किलो वजनाचे ड्रग्ज जप्त करण्यात आले. मुंबई येथील ड्रग्ज रॅकेट कवठेमहांकाळ तालुक्यातील ग्रामीण भागात पोहोचले. गुन्हे शाखेच्या पथकाने शेतमालक वासुदेव लक्ष्मण जाधव राहणार ढालेवाडी याला ताब्यात घेतलंय. मुख्य संशयित ठाणे येथे राहत असल्याचं बोललं जात आहे. तर पोलिसांनी ड्रग्ज तयार करण्याच्या कच्च्या मालासह केमिकल, मशिनरी, मिक्सर असं सर्व साहित्य जप्त करत 6 संशयित कामगारांना ताब्यात घेतलंय.